महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात गेल्या चार पाच दिवसापासून अतिवृष्टी होत आहे. काही ठिकाणी ढगफुटीसारखा मुसळधार पाऊस बरसला. शेतातील पिके मातीसह वाहून गेली, घरे पडली, संसार वाहून गेले. धनधान्याचा तोंडी आलेला घास अक्षरशः पावसाने हिरावून नेला. शेतातील सोन्याचीही माती झाली. हे वास्तव दर्शवणारी रचना नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांनी सादर केलेली आहे आणि तीच रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे सोन्याची ही माती झाली, सोन्याची ही माती झाली. सोन्याची ही सोन्याची ही माती झाली, शेतकऱ्यांची झोप उडाली. सोन्याची ही माती झाली, शेतकऱ्यांची झोप उडाली. अतिवृष्टीने कहरच केला, शेतमाल हवाया गेला. अतिवृष्टीने कहरच केला, शेतमाल हवाया गेला. तळ्याप्रमाणे शेती झाली, तळ्याप्रमाणे शेती झाली. शेतकऱ्यांची झोप उडाली, सोन्याची ही माती झाली. शेतकऱ्यांची झोप उडाली, सोन्याची ही माती झाली. शेतकऱ्यांची झोप उडाली. होते सुंदर शिवार फुलले, आता काही नाही उरले. होते सुंदर शिवार फुलले, आता काही नाही उरले. कष्टाची का थट्टा झाली, कष्टाची का थट्टा झाली. शेतकऱ्यांची झोप उडाली, सोन्याची ही माती झाली. शेतकऱ्यांची झोप उडाली, सोन्याची ही माती झाली. शेतकऱ्यांची झोप उडाली. धीर कुणाला द्यावा कोणी, धीर कुणाला द्यावा कोणी. प्रत्येकाच्या डोळी पाणी, प्रत्येकाच्या डोळी पाणी. गावामधली घरे बुडाली, गावामधली घरे बुडाली. शेतकऱ्यांची झोप उडाली, सोन्याची ही माती झाली. शेतकऱ्यांची झोप उडाली, सोन्याची ही माती झाली. शेतकऱ्यांची झोप उडाली, शासन डोळे लावून बसले, शासन डोळे लावून बसले. सोयर सुतक कुणान कसले, सोयर सुतक कुणान कसले. बळीस उरला नाही वाली, बळीस उरला नाही वाली. शेतकऱ्यांची झोप उडाली, शेतकऱ्यांची झोप उडाली. सोन्याचीही माती झाली. शेतकऱ्यांची झोप उडाली, सोन्याचीही माती झाली. शेतकऱ्यांची झोप उडाली, शेतकऱ्यांची झोप उडाली, शेतकऱ्यांची झोप उडाली. धन्यवाद.